अक्षय, जरा काही ओळख बिळख करून द्या आता आमची. अरे तू तुमचा झाला पण आमची कोण ओळख करून? हो पिंकी, नवरी झाली घरात येतं का पैसे चालते का साड्यांच्या दुकानात गोव्याला घ्यावं. कंचं आता सांगू, जुना नवीन? जुना सांगू का? ही माझ्या मामाची पोरी, ही नवरदेवाची बहीण. अरे मग कोणला घेऊ तुला? नको कोणला घेऊ? मी पण. हा, आमचा मामा. आता द्या ना. बाय नवरी तिकडे काय बघते? नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान अशी मी आता रेडी झालेली आहे साखरपुड्यामध्ये जायला. तर तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की मी साखरपुड्याला जाणार आहे. तर आज माझ्या मामाच्या मुलाचा साखरपुडा आहे, तर मी तिकडेच जाणार आहे. मोनिशांनी मी रेडी झालो आहे आता आणि उशीर पण खूप झाला आहे जायला. साडेबारा एकचं टायमिंग होतं आणि आम्हाला इथेच पावणे दोन झालेले आहेत. तर बरं इंट्रो देते आणि मग लगेच निघते. सो चलो आता छान असं तुम्ही सुद्धा साखरपुडा एन्जॉय करा. मी आता साखरपुड्यात पोचल्यानंतरच ब्लॉग आपला कंटिन्यू करेन, कारण की आता आम्ही हायवेने जाणार, त्याच्यामुळे मग हायवेला काय व्हिडिओ शूट करायला मला जमणार नाही आणि आधीच असं उशीर झालं आहे त्याच्यामुळे. तर छान असं आता साखरपुडा मस्त एन्जॉय करा तुम्ही. आणि तुम्हाला साखरपुडा कसा वाटला माझ्या मामाच्या मुलाचा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मामाकडची पूर्ण फॅमिली तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. जमलं तर मी सगळ्यांची ओळखसुद्धा करून देईन. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
अहं प्रदो भवो.
ताई ताई ताई
सकल शास्त्र परिपूर्णार्थं तेच भरणं कृत्वा.
नाही
झाली. हा, या या बाकी.
का काय तू खा खायला आली का? जावस काका, होय मोठी जावस. हो नंदास. हो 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 हो.
चला फोटो आले.
हा हा साखरपुड्याचा सोहळा चालू झालेला आमच्या अक्षयच्या आणि आमच्या इकडे मामाश्री अभिमन्यू पाटील.
विश्वदेवाया वृद्धिं भवन्तु. चला आता प्रथम प्रेरणाला द्या अंगठी.
चुप गे काका बोलतो डायरेक्ट.
हा
हा हा यांचं दाखवू दम, नवरा नवरीचं दाखवू दम.
हा प्रेरणा अक्षयच्या बोटामध्ये अंगठी घाल. उजवा पाय, हा सॉरी उजवा हात पुढे कर. तुमचे फटाके वगैरे काय आहेत ते आता तुम्ही फोडू शकता. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. ओम विश्वदेवाय वृद्धिं भवन्तु सुवर्णदानं प्रदो भवां विश्वदेवाय. आता अक्षयला द्या अंगठी. हा नंतर विश्वदेवाय वृद्धिं भवन्तु. अक्षय तू ऍक्शन करू शकतो का डायरेक्ट घेतो? <laughs> दीर्घमाय, हा बरोबर, वा, हा ते ओपन करा. हा दीर्घमायु आयुष्याभिवृद्धिरस्तु स्वस्ति पुण्या. पहिले घालून घेऊन दे, मग फोटो काढू. हा चालेल. त्याच्या गळ्यामध्ये चेन घाल. ओम सुवर्णमालायामर्पणं च प्रदो भवां वर्चस्वमायुष्यमारोग्यं विधांशु भावानं मह्यते धान्यं धनं पशु बहुपुत्रलाभं दीर्घमायु.
थांबा का, मॅकी पब्लिक घेत. चल दीदी.
एकमेका तू त्याला भरव पहिले अक्षयला. महाप्रसादम अर्पणं च कृत्वा विश्वदेवाया वृद्धिं भवन्तो अपक्रामन्तु देवताय नमः. अक्षयला भरो, पूर्ण खायचा. हा आता तू तिला भरो. यानंतर आता गिफ्ट काय काय आहे ते दे. हे बाळा, हे बघ ते गिफ्ट सांगते ते. चला ते गिफ्ट दे बघू आता, त्याला पास करा एक एक. दीर्घमायो आयुष्याधिवृद्धिरस्तु स्वस्ति पुण्याहम. एक एक द्या, ते लास्टला, पहिले हे द्या.
या मंडळी आता जेवायला मस्त. बाबू काय चाललंय तुझा? जेव. हे तिला चिवला नाही आणले तुम्ही?
आणि इकडे आमच्या मामाचा मुलगा <laughs> कसा आहे. <laughs> या मंडळी आता जेवायला. जेवा पटापट, वर्मा यावा, जेवा पटापट. ते आमच्या मामी इकडं मा इकडं मा इकडं आमच्या मामा त्यांच्या पोरी सगळ्या. ये बा आमच्या काकूस जेवायला बसल्या, जेवा पटापट जेवा. बोला का तुम्ही या बा कावरे पल्ला. सूरज जेवला का सूरज? <laughs> बायकोला पण आणायचं, एकटा झाले काही. कंचा नाता सांगू, जुना नवीन? जुना सांगू का? ही माझ्या मामाची पोरी, एक जुन्या नात्यामध्ये आहे ग. नवीन नाता माझ्या मावशीच्या मुलाची बायको म्हणजे माझी वहिनी. होय, मला ताई मला ताई बोलत जा ग, नाव सात घालते मला डायरेक्ट. हा नंद जाऊ ना मी तुझी, पाया बिया पराचा तसं नाही. मग इकडं आमची मावशी मैना मावशी, आता ही कोण माहित नाही मला. पिंकीची बहिणीस का? हा तर बराच लांबचं ना आता लोक विसरतील. इकडं आमच्या मामाची सुनबाई, हा छोटी सुनबाई. ए तू दोन नंबर ना, कन्फ्युज होते सगळा. हे आमच्या माम मोठ्या मामाची तीन नंबर सुनबाई, मोठ्या मामाची मोठी सुनबाई आणि आमच्या मामीची विहीनबाई. थांब इकडे इकडे सगळ्यांची ओळख करून दे. इकडे आमच्या वहिनी, आमचे जे मोठे मामा आहेत ना त्यांच्या मोठ्या सुनबाई, मोठ्याच ना मोठ्या सुनबाई काव्या. हा काऊ माऊ सगळे आणि इकडं यार त्यांच्या नावावरून मला येत नाही, काऊ माऊ आणि सगळे. हा हा तिकडे सलोनी मॅडमचं लग्न करायचा, कोण पोरगा असेल तर पटपट या. मामीला दाखवून दे ना. मामी इकडे बघ, ही माझी मामी. आज मामीच्या मुलाचा साखरपुडा आहे. आमची छोटी मामी. मंडळी आता मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते हळूहळू. जशी जशी मला भेटतील ना तशी सगळ्यांची ओळख करून देईन मी. ओके. आमच्या मामाची नाती बघ ही. या आमच्या दोन नंबर वहिनी, मोठ्या मामाच्या नाही दोन नंबर मामाच्या दोन नंबर सुनबाई.
केला गे.
मंडळी आज माझ्या तीन नंबर मामाच्या मुलाचा साखरपुडा आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण आलोय साखरपुड्याला.
हा
नवरदेव आणि नवरी फिरते पेड वाटायला.
मग त्या दाखवता ना.
त्या त्यावेळी आले की त्यांना पण दाखवतो तुम्हाला मी.
आता द्या ना.
बाय नवरी तिकडे काय बघते?
Focus focus. अरे विशू तुम्हाला
अक्षय जरा काही ओळख बिळख करून द्या आता आमची. अरे तू तुमचा झाला पण आमची कोण ओळख करून? अजून बाकी आहे, साखरपुडाच झाले, अजून बराच बाकी आहे तुझं, हालत लगीन बाकी आहे तुझं. हा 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 म्हणजे ओय ताटांचे पैसे घेतात तिला परत देता का? कंजूस जावाशी आहे, कंजूस.
हे जवळ बाबू. ठीक आहे, चल. कॉम्बिनेशन नाही बसत असं बाबू इथे. बाबू, इथे बघ.
ही नवरदेवाची बहीण. अरे मग कोणला घेऊ? तुला नको, कोणला घेऊ? मी पण. हा आम्ही लांबच्या करवल्या, तू एकदम जवळची घरची करवली आहेस तू. कोणला दाखवू? तुम्हाला दाखवू का? त्यांना दाखवू काय? या आमच्या वहिनी सहा का बंगलेवाल्यांच्या, बंग बंगलेवाल्यांच्या हा बिग फॅन ग. हा हा जिकडे या आमच्या मामी लाजल्या, बिग फॅन लाजला. असं कसं बिग फॅन? आम्ही बोलते बिग फॅन आहो, बिग फॅन लाजलं पहिलेच. होय काही नाचणार बिचणार नाही, नाचणार बिचणार नाही. बँड नाही आणलं ना? हाय हाय बाबू. हाय. बस का दमल्या दमल्या, मग मी कशी रोज दाखवते. होय होय पिंकी नवरी झाली घरात येतं का पैसे चालतं का साड्यांच्या दुकानात? गोव्याना घ्यावं, गोव्याना घ्यावं जाऊ चाल लगे साड्या घेऊन येऊ. बापरे सगळी ब्लॉग बघतात. हा आमच्या मामाचा मुलगा. काय काय नाव काय बाबू तुझा? अच्छा आमच्या निर्या मामाचा पोरगा हा का? निर्या मामाच्या सारखा झाले एकदम गुबगुबीत. मंडळी आता मस्त जेवलो आम्ही, मांसाहारी माणसं, इकडे शाकाहारी माणसं. अरे दादा कुठे आहे दादा? बघला मंडळी काय बोलायचं दादाला. मामाच्या पुराचा साखरपुडा ना कामाला गेले.
अगं सुट्टी नाही दिली ना.
ए भाऊ नाही आला?
लग्नाला घेऊन
येईल ना नक्की? बघा बायकोला पाठवले, पोरीला पाठवले, स्वतः नाही आला, कामाला गेले. असा आमचा दादा. हे बघा हे आमच्या मामासांची पोरा. हा हा मग ब्लॉग कवरी लाजतो बघ वहिनी.
मोठ्या मामाचं पोऱ्या.
नाव सांगून दे. मोठ्या मामाचा मुलगा जगदीश पाटील.
गाड्यांचं दुकान टाकलं आता नवीन सांग.
कुठे कोण गावला ना?
नाही कुठे?
कुठे कुठे टाकलाय? बापगावला. अच्छा, कोणाला गाड्या बिड्या घ्यायच्या असतील तर जा जगदीशच्या शॉपवरती. बघा, हे माझे तीन नंबर मामा अभिमन्यू पाटील. आज यांच्या मुलाचा साखरपुडा आहे. मामा, सुनबाई येणार तुम्हाला आता थोड्या दिवसात, कसं वाटला?
तुम्ही सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मला थोडा अभिमान वाटतो.
हा, आनंद पण झाला. आमचा मामा.
ही काही बोलतो मी अजून ऐकलं. बोल ना तू काही.
बोल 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 बोल, काय बोलते बोल.
जाऊ बाई ये ना.
हा, जाऊ बाई येणार थोड्या दिवसात, दोन तीन महिन्यात.
बाई काय बोलतात? जाऊ बोलताय, उलटी बोलतात.
जाऊ बाई, जाऊ बाई. हा,
आम्हाला आता नवीन जाऊबाई येणार, आम्हाला खूप आनंद वाटतो.
मस्त मस्त. मग ए, मग अशा किती जावाशा झाल्या तुम्ही? बऱ्याच झाल्या ना?
आता आम्ही सहा, आता नवीन हा सातवा नंबर ऍड होईल आता दोन महिने.
हा. अच्छा, हा, अच्छा, दोन दोन तीन महिन्यात.
तर बुटच लागता नाही आम्हा.
अरे देवा, तो त्याचं पण काय चाललंय तिकडं? नवरदेव काही एकटाच फिरला लागला फिरायला तिकडं? नवरदेव ते तिकडे त्या डोकाला. नाही नाही, हो नाही, पोरगा आलाय. हे दाखवा आता लांबून सगळ्यांना.
अं,
हे आमचे निर्या मामा. अरे तिकडे दाखव ना, मामा तिकडे दाखव ना.
थांब थांब, दाखव. हा, घे बोल.
हे आमचे निर्या मामा आणि त्यांच्या बाजूला आमचा मामाचा पोरगा रोशन.
हा हा.
तुझं नाव?
सुधीर.
सुधीर. हा हा पण मामाचा पोरगा आणि निर्या मामाचे मिसेस.
मला किती याला दाखवतो?
असं त्यांना रोज बघते ब्लॉग मध्ये, दाखवायला पाहिजे ना. अरे इकडे काय तुझं नाव?
हा, आपली ओळख झाली ना मग.
हा, मग कशी झाली ना.
आहे तू आय कर ना.
व्हिडिओ मध्ये येशील तू उद्या, बघ तू याला.
युट्यूबला लाविंग दे.
चला, आमच्या वहिनीचा बाबू पण झोपला. वहिनी पण निघली आमची.
कविता मावशी.
आमच्या वहिनीचा बाबू झोपला. ए, बाबूचं ना बाबूचं नाव काय ठेवले ग?
ए चला, मी चाललो.
बाबूचं नाव काय ठेवले? युवांश. आम्ही बघायला पण नाही आलो तर राग बी घ्यायच्या बरी.
आता ब्लॉगर बघ.
हा,
दाखव, नको नको दाखव सांगते.
चला निघू, चला चला मंडळी, आता आपण पण निघू.
तुम्ही आणले का कोणी आणले तो?
साखरपुडा आवरलेला आहे. नवरा नवरी गेल्या जेवायला. आता आपण कडे कडेने निघूयात. हा, कडे कडेने निघूयात.
हो, केसा बघ, एक लाईन इकडे चालले, एक लाईन इकडे गेले. नाही केसा बघ, हेअरस्टाईल. हळदीला लग्नाला पार्लर वाली ठेवायला लागेल. होय होय, हळदीला लग्नाला पार्लर वाली ठेवायला लागेल. मामाच्या पोराचं लगीन. काय झाला, काय झालं वहिनी बोला.
तुझी आईला घे बोलता.
अच्छा बाबा बाबा, म्हणजे सुनाशींच्या मध्ये बसले का आई? हा बास, सुनाशींच्या मध्ये बसले का आई आमची? बाबा बाबा, हो ना, आत्या सासू नाही का तुमची? हा या आमच्या मामाच्या सूनबाई. आई आई आमची झोपाच्या बारी.
हो ना. कोण नको, आम्ही थांबता मी पोहोचू.
तर मंडळी आता जाऊन आली साखरपुड्यातून. सो चलो आता तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.